सकाळ सकाळ चालू आहे बघा धार काढायला. कालचं पिल्लू आयचं ना. आणि तुम्हाला सांगायचं मुद्दा, तुम्ही म्हणसाल म्हशी धार काढलेली दाखवायला लागलाय, रेडाक सोडलेला दाखवायला लागलाय, पण म्हस कसलीच जवळ येऊ दे नाही, धारच काढू दे नाही. आता बघा तिच्याकडे बघा निसतं तेव्हा पाणी मारली तेव्हा. आज सकाळपासून तीन वेळा रेडाक सोडले आणि तीन वेळा तसं झालं.
धारच काढू नाही आज म्हैस. कसलं आता कसलं दूध देत होते
रेडकाला सोडलं की पिऊ देते, पण माणसाला म्हणून जवळ येऊ दे नाही.
हाय का तेव्हा कसं करायचं मित्रांनो? तुम्ही म्हणता अंधश्रद्धा आहे, ह्याच्यावर विश्वास ठेवू नका. तसं नसतंय. ज्यावेळेस घटना घडत जाते त्या त्यावेळेस विश्वास सुद्धा ठेवावा लागतो.
आता तुम्ही म्हणसाल तिनं पाना पिना घातला नाही, की पियलं सारखं ते मोहर न्यायचं वाढायचं का, तर ती पियायला लागल्यावर तर धार काढू देईल. ती पियत असताना देखील हिनं लाथ आणली त्या माणसाला, म्हणून आज हिनं जवळ येऊ दिली नाही.
काय नाही, नुसती मानकुट हलवती, मुंडी हलवती या जवळ म्हणून येऊ दे ना, टिपका नाही हवा. बादली घासून घेतली म्या, आता चहाला म्हणलं तरी दूध नाही हाय का.
आणि तिथं म्हशी किटली तर तेव्हा तरी कामीच पडली.
एवढं तर एवढं तर टेन्शन आलंय, बोलून उपयोग नाही. कसा मार्ग काढायचा ह्यातनं सांगा तुम्ही, काय करायचं? आ आज ही काहीच नव्हतं, कधीच नाही. जशी म्हैस आणली या तेव्हापासून हिने एकदा पण असं केलं नाही. ही पहिली वेळ आहे अशी म्हशीची करायची. नाही काढू देणार नाही, काय नाही. आणि तसं जर काढू द्यायचं नसतं तर तिने रेडाक पण पिऊ दिलं नसतं. रेडकाला पिऊ देते या, पण ज्यावेळेस आपण का असं धुवायला बसलो, धार काढायला बसलो की आपल्याला लाता हाणती या, मानकुट हलवून शिना झिंजाडती या. कसं आहे माहिती आहे का बहिणीनं, जे काय आहे जे काय घडतंय त्याच्यावर घडतंय त्याच्यावर विश्वास सुद्धा ठेवावा लागतो. ह्याच्या अगोदर असं झालं नाही आणि आताच असं का होतंय ह्याचा सुद्धा शोध काढला पाहिजे नाही आपण. काय आपण गप बसतोय, ह्याला काढा, पण येईल ते दिवस सारखा झाल्याने झालाय, गप्पच आहे. तर अजून सुद्धा ह्यांनी काय हातपाय हलवलं नाही तर किंवा कुठं काय बघितलं नाही. ह्यांनी म्हणते तर काय कसं करायचं, कुठं जायचं, आपल्याला ह्यातलं काय माहिती नाही. मार्ग निघत असतो, पण हे असं घडतंय ना ह्याच्यावर सुद्धा विश्वास ठेवावा लागतोय.
आता ह्यातला बी एक मुद्दा सांगतो, बरेचसे दादा किंवा काय म्हणतेले रातचं सुटला असेल रेडा प्याला असेल, तसं मित्रांनो काय देखील नाही.
नाही नाही तसं काय सुद्धा नाही.
काय आज तागाय जसं म्हस येली तसं ती रेडा सुटलं नाही किंवा कधी प्यालं नाही, पण म्हस आज पाना घालं ना आणि घातल्याला ती रेडाकच केलंय. आणि मी तर खातीच काढायला गेलतो, माझा हात ही कपडे अवतार तुम्ही बघितला असेल.
त्यांनी खादीच काटाय गेलं तर त्यांचं पाय सुद्धा, म्हणून मी हाक मारून बोलवून घेतलं ह्यांना.
ही धार देखील काढू देना म्हणल्यावर ही वरडायला लागली.
या म्हणलं वर म्हैस कसलीच थांब नाही म्हणलं, धार काढू देना, काय झालंय काय नाही बघा तिला.
आज साधं चहा पुरतं दूध नाही, बाकी तर लांबच राहिलं.
चहाला राहून द्या लेकरासनी सुद्धा आज दूध कसलं सुद्धा नाही मित्रांनो. आ
अगं चहाला नाही म्हणल्यावर लेकरांचं लांबच राहिलं. त्यात किती असं लागतंय, अर्धा कप दूध झालं तरी चिकार झालं. बरं मी धरू का एक मिनिट?
नको येसन धरू नका, येसन धरलं की ती लय उदासी. हात म्हणून घालू दे नाही,
बहुतेक एक दोन लाता खाल्ले ते काही, त्यामुळे एवढं लांब लांब न चालू आहे.
खाल्ले ते म्हणूनच लांब लांब चालू, म्हणूनच तुम्हाला जाऊ नका म्हणलं पुढं, कारण की आपल्याला झालंय अजून ह्यांना कुठं सांगू जायला आणि अजून लाटा खायला लावू ह्यांना. झिंजाडती शिंगावा कुठं लागलं केलं कुठं बघत बसायचं. बघू संध्याकाळी तर धार देते का नाही.
काय जगणं अवघड झाले का झाले.
एक लिंबू काय करू लय, एक लिंबू लय काय करू शकतं या. आपण म्हणतो काय नसतंय ते खरं नसतंय, सगळं खोटं असतंय. पण जशी जशी वेळ येते तस तसं माणसाला विश्वास सुद्धा ठेवावा लागतो.
कसं जगायचं तीच कळत नाही. दररोज एक नवीन काम आहे, दररोज एक नवीन काम आहे.
पण त्या ठेवणाऱ्याला काय मिळलं असेल आणि काय काय भेटलं काय असेल सांगा, असा खेळ करून एखाद्याचा. आ परवा दिवशी लेकराला तसं झालं, कालचा दिवस जरा बरा गेला म्हणावं लागल. तवर ही आज मशीन असा धिंगाणा घातलाय सकाळ धरून, धार म्हणून काढू देना. आज तीन चार लिटर दूध देणारी म्हैस जवळ सुद्धा येऊ देना. टेन्शन येईल का नाही सांगा तुम्ही. डेअरीला राहून द्या वाढायचं, पण घरात लेकरा बाळाला ती सुद्धा नाही. म्हणजे ही काय आहे माहिती आहे का, ही सगळं संपवायच्या मार्गावर आहे ती. जी काय आहे ही सगळ्यांचं संपलं पाहिजे. ह्यांना कसं खाली आणायचं, आधीच खाली आहे पण त्यातनं कसं खाली आणायचं ती त्यांना गावलंय.
देवावर विश्वास ठेव. अशी संपण्यानं माणसं जर संपत असती तर जग महागंदीचं संपलं असतं.
पण झालंच की आता एक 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 एक
हा, मार्ग निघत असतो, फक्त वेळ काढ. त्यात किती तोट व्हायचं ते होऊ दे, पण मार्ग निघत असतो,
कशाचा मार्ग निघायचा आहे आणि कशाचा मार्ग तुम्ही काढणार आहे.
निघतो मार्ग.
रोज एक नवीन संकट काय ना काय आलेलं आहे, रोज नवीन काय कशाला ना कशाला तोंड द्यायचं आहे. तुम्ही कवा मार्ग काढायचा तोपर्यंत जीव जायचा इकडं. तुम्ही मार्ग काढोस तर.
आता सगळे संगत चालू आहे. रानात खात पडलाय, आबाळ आले, पाऊस येतोय, ती खात निमा इसकाटलाय, ती बाकीचा इसकाटायचा आहे.
ह्यांनी रानात होतं ओंकार, ह्यांनी दोघं पण रानात होतं. दादू दुधा जर्शाचं दूध काढून शिना दिलं, दाद्या दुधाला गेलं. म्हणलं आता म्हशीचं काढावं आणि तापून शिना ठेवावं आणि जावं आपण पण खाली. कशाचा म्हैस धारच काढू देना, कशाचं काढता आणि कशाचं काय करता.
वाईट वाटतंय हो मित्रांनो, कोणी कुणाच्या हवा दांडाला धरून भांडावं, पण अशा गचखोडी कुणी कुणाला करू नये. काहीच मिळत नाही त्यात. हा, आपण म्हणतोय काय मिळत नाही, पण त्यांना मनातल्या मनात आनंद मिळतो असं मला वाटायला लागलंय.
अगं त्यांना आनंद भेटला ती तात्पुरता आनंद आहे, क्षणाचं समाधान आहे. पण आज आपले केलेले जर दुप्पट त्यांच्यात होतंय. काय आपण वाळल्या कोणाच्या वाळल्या पाचोळ्या पाय दिला नाही, कुठल्या पापा दोषात नाही, तरी आपल्या ही वेळ आली त्यांच्यावरती परमेश्वर आणणार आहे. आपण बी ब- दिसलच आपल्याला, बघाय भेटलच की आपलं ज्यानं वाटोळ केलंय त्याचं कसं चाललंय ते. पहिला काळ होता करायचं बापानं आणि फेडायचं लेकानं, आता करेल ती इथंच फेडून जाणार आहे.
काय करायचं आणि काय नाही, माझं तर टकोरं चाललं नाही. रोज नवीन काय ना काय हाय, रोज नवीन काय ना काय हाय. असू द्या डोक्यातनं काढून टाकावं म्हणलं की काय ना काय झालेलं आहेच, असू द्या डोक्यातनं काढावं म्हणलं की काय ना काय झालेलं आहेच. आ करावं तर काय करावं आता? खवळाय कशा पाय मी खात टाकतो तुम्हाला खालनं बोलवलं, मग काय करू? थांबूच दे नाही म्हैस तर काय करू मग? आ कुठं तर जा वाटायला लागलंय सगळं इकून शिना हाय असं कुठं तर निघून जा वाटायला लागलं, एवढा वैताग आलाय.
त्यांना तीच पाहिजे आणि तेवढंच कर मग तू. एवढ्यालाच कशी हारायला लागली, हार मानायला लागली.
मग ही रोजचं बरं आहे का? ही लेकरांवर वेळ, ही चित्राबावर.
हां, ही लेकरांवर वेळ, ही आगच सरत हाय असं दिवस राहत नसते. तर आज रोप लावलेलं झाड लहानाच मोठं होतं, त्याची सावली आज इकडली इकडं होती. तसं आयुष्यात बदल ही होतच असते. तर एवढ्या दोन आणि तीन दिवसाला तू जर खचून चालली तर पुढला अजून आपल्याला जे संघर्ष करायचा ते आपण कसं करणार?
अव तुम्हीच सांगा, ती लिंबू ठेवलं, दुसऱ्या दिवशी दाद्याला कुत्रं चावलं,
सारखं ते डोक्यात घेऊन चेर बसू नको, डोक्यात न काढ.
आणि आज ह्या म्हशीनं असं म्हणजे हे रोज नवीन नवीन काय ना काय घडायला लागले आपल्या संग.
काय घडायचं ते घडू दे. काय फक्त एवढी आता शेतातली दोन दिवसात कामं होती, मग शेतातली कामं झाली, पोरांची शाळा चालू होत तर बघू हीच मार्ग. कोण तर आपल्याला भेटल, एखादा माणूस सांगल काय ताईने सांगितलंय, बघू ना आपण ती बी.
अहो तुम्ही बघा, काय नाही काय नाही,
काय नाही ग बसून चालत नाही, माझ्या बी लक्षात आलंय. पण उगं तो आजचा उद्याच दिवस कटकट. वातावरण योग्य बाद झालंय, सगळं आबाळ आलंय, रानात खात माईस काटलाय. जरा आलं पाऊस ऐकून घे तर ती धुवून जाईल सगळं.
तुम्ही रान, तुम्ही लेकरांचं काय बघू नका, तुम्ही रानच बघा, लेकरांचंच काय बघू नका.
लेकरांचं बघू ना म्हणजे
तुम्हाला किती वेळा सांगते व काय तर बघा, काय तर बघा, तुम्ही शांतच बसताय.
मग तुला दोन दिवस दम आहे का नाही? लेकरं दोन दिवस घरात मग कुठं बाहेर काढू नको, बसू दे घरात, काय होतंय बघू.
काय करू काय करू?
पहाटे साडेपाच वाजल्यापासून खातीच काढतोय का तर पाऊस आला म्हणजे सगळं वाटलं होईल म्हणून. एका मशीनला धार दिली नाही की लगेच तो हे चालू केलंय. बघा बघा
अहो पण हे घडतंय हे सांगते तुम्हाला, तुमच्या डोक्यात शिरतंय का घडतंय काय ती ती सांगते या.
मग घडू दे की दोन दिवस दम काढ की. का तुझ्या पैसे संयम दम काय नाहीच, लगेच लगेच तुला
घडतंय काय? कसला संयम ठेवायचा आता? नवा संयम कसला ठेवायचा आता?
हो पेरल्या पेरल्या लगेच उगून खाई येतंय का?
मी काय बोलते तुम्ही काय बोलताय?
काळ जातो का नाही?
अव तुम्ही कुठल्या कुठे जाताय?
मग तुला ते डोक्यातनं काढ म्हणतोय, जरा धीर धर, दम धर. दोनच दिवस फक्त, दोन बी नाही आजचाच दिवस काढ, उद्यालाच काय तर मार्ग काढू.
तुम्ही काय तर मोठं झाल्याशिवाय मार्ग काढत नाही. काय करायचं ते करा. तुम्हाला मी आता काय बोला बोलत पण नाही, तुम्हाला काय करा पण म्हणत नाही. तुमच्या मनात तुम्हाला काय करायचं ते करा. ही चांगलं नाही एवढं मात्र लक्षात ठेवा. ही जी घडतंय ही चांगलं नाही, ही डोक्यात घ्या. काय
अगं ते डोक्यात आमच्या आलंय, लक्षात आलंय, तू तीन तीनदा सांगू नको. पहिलेच डोकं पाक बधीर झालंय, अजून तू बधीर करू नको.
तुम्हाला काय करायचं ते करा.